नमस्कार, आपण पाहतायत thalakvarta. Bharat देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष पूर्ण झाले असून फक्त राज्यभरातच नाही तर संपूर्ण देशभरात स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे यंदाही बदलापूर पश्चिम पोलीस स्थानकाचा देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. राष्ट्रध्वजाला सलामी देत ध्वजारोहण करत अनेक पोलीस बांधवांनी कार्यक्रमात सहभाग नोंदवला. यावेळी संपूर्ण पोलीस स्थानकात भारत देशाविषयी भक्तिमय वातावरण पाहायला मिळाले. बदलापूर पश्चिमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र लांडगे यांनी समस्त भारतवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या, तसेच आपले मनोगत देखील व्यक्त केले. अंगावर वर्दी आल्याने देशाविषयीचे प्रेम अजून बळकट होते अशी भावना व्यक्त करत वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र लांडगे यांनी शुभेच्छा दिल्या. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, thalakvarta, Badlapur. बल सागर भारत हो, विश्वात शोभनी हो. समस्त भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. आज याच पवित्र दिनाचे औचित्य साधत आज आपण आलो आहोत बदलापूर पश्चिम येथे पोलीस स्टेशनमध्ये. सध्या आपण पाहू शकतो की सर्वत्र देशभक्तीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय आणि आपल्यासोबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र लांडगे सर असणार आहेत. सर, 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त काय सांगाल, बदलापूरच्या जनतेला काय आवाहन कराल, कशा प्रकारे एकंदरीत आज कार्यक्रम झाला?
78व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याकडून बदलापूरवासियांना माझे सगळ्यांना नम्र आव्हान आहे. सगळ्या समाजातील, जाती धर्मातील लोकांनी कुठल्याही अफवावर, कुठल्याही चुकीच्या गोष्टीवर विश्वास न ठेवता सगळ्यांनी गुण्यागोविंदाने हे देश स्वातंत्र्याचा उत्सव जोरात साजरा करावे आणि सगळ्यांनी एकमेकांना सहकार्य करून शांततेत हे उत्सव पार पाडावे.
नक्कीच. जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र पोलीस नेहमीच ऊन वारा यांची पर्वा न करता सदैव खलनिग्रहण आहे, खलदक्षण आहे आपल्याला पाहायला मिळते. ही ऊर्जा नेमकी येते कुठून महाराष्ट्र पोलिसांसाठी, देशसेवेसाठी?
ही आपण बोलल्यासारखी ऊर्जा अंगात वर्दी घातल्यावरची ऊर्जा येत असते. ज्यावेळी पोलिसांची ट्रेनिंग होती त्याच वेळीमध्ये एक वेगळ्या प्रकारे त्यांना ट्रेनिंग दिलं जातं. वेगळ्या प्रकारे 24 तास 48 तास ड्युटी करायची त्यांना एक सराव झालेला असतो. त्यामुळे वर्दी घातल्यावर एक देशसेवाचा ऊर्जा आपोआप तयार होतो आणि आमचे पोलीस बांधव रात्रंदिवस गणपतीच्या काळात तर 48 तास ड्युटी करावा लागतो आम्हाला, परंतु आम्ही तेवढ्याच उत्साहाने एक देश सेवा, एक लोकांची सेवा म्हणून आम्ही करत असतो.
नक्कीच. जर आपण पाहिलं तर या ठिकाणी देशाला जर आपण पाहिलं तर जसे अधिकार दिलेत तसे कर्तव्य दिलेत नागरिकांना, परंतु काही नागरिक जे आहेत ते आपले कर्तव्य पार पाडताना दिसत नाही. तर त्या नागरिकांना काय आव्हान कराल? ती देखील एक देशसेवा आहे की जेव्हा आपण आपल्या देशाशी प्रामाणिकपणे राहतो आणि प्रामाणिकपणे आपण जेव्हा आपले कर्तव्य निभावतो, तर काय अधिक माहिती द्याल, कशा प्रकारे भारतीय नागरिकांनी एक भारतीय म्हणून जगलं पाहिजे?
आम्ही सगळ्या नागरिकांना आव्हान आहे, जे सिव्हिल ड्रेसवर जे नागरिक असतील तरी ते पण एक सिव्हिल ड्रेसवरचे पोलीस आहेत. प्रत्येक नागरिक पोलीस समजून प्रत्येक नागरिकांनी चुकीच्या गोष्ट होणार नाहीत, कुठल्या चुकीच्या गोष्टीला सहकार्य करणार नाही किंवा होत असेल तर निदर्शनास आणून देणे व पोलिसांना मदत करणे किंवा एक अशा गोष्टी सगळ्यांनी मिळून केलं तर आपण नक्कीच आपल्या देशात एक वेगळी दिशा हे होईल.
नक्कीच जर आपण पाहिलं तर सकाळपासूनच इथे आपल्याला जल्लोष पाहायला मिळतोय. प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटेल असा हा दिवस असतो आणि स्वातंत्र्य दिवस जो आहे तो दरवर्षीप्रमाणे यंदा देखील बदलापूर पश्चिमच्या पोलीस स्टेशनमध्ये साजरा करण्यात आलाय. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, thalakvarta Badlapur.